नमस्कार मित्रांनो, मी आहे शेख समीर. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे info marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे लाडक्या बहिणींसाठी. सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिला हे अपात्र ठरलेल्या आहेत आणि या महिलांना आता इथून पुढे लाभ मिळणार नाही. आणि हे सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांची पुन्हा चौकशी होऊन जर यातील काही महिला लाभार्थी असेल तर त्यांना पुढील हे लाभ देण्यात येणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघूया त्यांनी सविस्तर काय माहिती दिलेली आहे. त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरती आणि ट्विटर हँडलवरती पण त्यांनी ही माहिती दिलेली आहे. मंत्री महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य मंत्री आदिती वरदा सुनील तटकरे म्हणतात की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटविण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याची बाबी निदर्शनास आल्या आहे. या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून या सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरता स्वरूप स्वरूपात स्थगित करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांची माहिती संबंधित जिल्हाध्यक्ष जिल्हा अधिकारीकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्यावर व बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदी अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून योग्य शासन निर्णय योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल. तर मित्रांनो, ही अशी माहिती आदितीजी तटकरे यांनी दिलेली आहे. तर यामध्ये जे पात्र लाभार्थी असतील त्यांना इथून पुढे या योजनेचा लाभ देण्यात येईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.